भीमराज प्रवेशद्वार ते आनंदनगरचा जो रस्ता आहे तर हा डीपी रस्ता असं पालिका सांगते, पण हा रेसिडेंटल एरिया आहे. मागील चाळीस ते पंचेचाळीस वर्षापासून इथं लोक राहतात. ते अधिकृत पालिकेचा जो वार्षिक टॅक्स असेल ते भरतात. इथं जी पहिले मार्किंग केलेली होती म्हणजे नाली, तर त्या नालीच्या आत चार चार फूट सगळ्यांचे बांधकाम आहे. आणि पालिका प्रशासनानं मागच्या चार दिवसापूर्वी सांगितलं होतं, त्याला एक खूण करून दिली होती विशिष्ट, म्हणजे तीन फुटाची, की बाबा रोडपासून तीन फूट तुमचं बांधकाम पाडण्यात येईल. तर लोकांनी आपले आपले अतिक्रमण स्वतः काढून घेतले, भिंत असतील हे काढ. तर आता लगेच पालिका प्रशासनानं कालपासून असं सांगितलं की जवळजवळ पंधरा मीटर सोळा मीटर रोड करायचा. मला एक सांगा, जो हायवेचा रोडचा नियम आहे तर तो नियम तुम्ही रेसिडेंटल एरियाला कसा काय लावू शकता? आता पालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं तर ते सांगतात की आम्हाला गट्टू बसवायचे. आता मला एक सांगा, ही जे रोड नाली रस्ते ही लोकांच्या सुविधेसाठी आहे, ना की त्यांना त्रास देण्यासाठी, ना त्यांचे घरं पाडण्यासाठी.
आता काय मागणी तुमची आता?
आता त्यांना असे घरं पाडले की ज्यांचे मोलमजूर आहे, कष्टकरी आहे, तर यांना कुठलीही सूचना न देता हे घरं पाडले. आता या इथलचे जे लोक आहे या याच्यापैकी या आंदोलकापैकी घरतोड अतिक्रमणग्रस्तापैकी दोन लोकांना अटॅक आला, तर याची जबाबदारी कोणी घ्यायची? पालिकेने घ्यायची का? तर पालिकेचे नुसते कर्मचारी येतात, जे हातानं तोडायचं तर ते मोठमोठ्या जेसीबी लावायला लागले, म्हणजे अतिरिक्त तोडण्यावर त्यांचा जास्त भर दिसतोय असं मला वाटतं.
आता मागणी काय तुमची? मागणी काय तुमची आता?
मागणी हीच आहे की आता जे अतिक्रमण तोडलेलं आहे तर त्यांच्यामधले जे गरीब गरजू हातावरचे लोक आहेत त्यांची पर्यायी व्यवस्था महापालिकेने करावी. आणि दुसरा विषय असा आहे की आम्हाला आठ दिवस तरी का अतिक्रमण धारक जे तुम्ही म्हणताय तर आठ दिवसाची आम्हाला मुदत द्यावी, जेणेकरून आम्ही आमचं बांधकाम आयुक्त संघ चर्चा करून आम्ही आमचं काढून घेऊ.
आमचे घर तुटले बाबा, चार चार रूम तुटले आमचे. पहिले थोडं मार्किंग टाकले, अजून अजून चार चार फूट मध्ये पुढे टाकले मार्किंग. आम्ही राहा का रोडवर या? हा? एकदा कष्टाने आम्ही हातमजूर लोक आहेत, आम्ही काय नोकरीवाले लोक नाही, हातमजूर लोक आहे आम्ही. आमचे घर वाचवायला पाहिजे, तोडायला नाही पाहिजे.